राव शेषराव शिनगारे ardhapur तालुक्यातून आपल्याशी संपर्क करत आहे. या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज घडीला रो आज दिनांक रोजी हे पाहू शकता की मी एका शेतामध्ये आलेलं आहे. या ठिकाणी हळद काढणीचं काम मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे आणि जवळपास आता बारा वाजून गेलेले आहेत. एवढ्या कडकडत्या उन्हामध्ये सुद्धा ह्या ठिकाणी लोक हळद काढण्याचं काम करत आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी बालसुद्धा सोबत आहेत. पोटासाठी पोटाची खळगी भरण्यासाठी ह्या ठिकाणी पाहू शकता की मोठ्या प्रमाणामध्ये महिला, मुली व बाल व पुरुष या ठिकाणी त्रेचाळीस आजच्या तापमानाचा आकडा हा सबंध भारतामध्ये नंबर एक असलेला नांदेड जिल्हा त्रेचाळीस अंशचा जवळपास गेलेला आहे. एवढ्या तपत्या उन्हामध्ये सुद्धा पोटाची खळगी भरण्यासाठी हे या ठिकाणी मायमावल्या छोटे छोटे लेकरं घेऊन काम करत आहेत. आपण पाहू शकता की ह्या ठिकाणी लोक कशा पद्धतीनं काम करत आहेत. हे बालसुद्धा काम करत आहेत. आपण विचारूया त्याला, बाळा सकाळपासून काम केव्हापासून करतो बाळा?
सकाळपासून.
सकाळपासून. कोण कोण आहे तुझ्यासोबत?
आई आहे म्हणा, माझी मम्मी आहे म्हणा, मग
आई आहे.
दुसरं कोण आहे?
बाय आहे म्हणा खूप आमची.
बाय आहे.
खूप बाया आहे. त्या बाळाला बोलतासुद्धा येत नाही, पण बोलण्याचा प्रयत्न करत आहे. की आपण पाहू शकता की याच्या ह्या कामामुळं ते पाहू शकता त्याचे हात किती भाजत असतील, त्याला ऊन किती लागत असेल. आज आपण मोठ्या प्रमाणामध्ये घरामध्ये बसून थंड बिसलेरीचं पाणी पितोय, ए सीमध्ये राहतोय, कूलरमध्ये पाणी कमी पडलं तर पाणी टाकायला लावतो, पण अशा लोकांसाठी आपण एक लाईक करू शकत नाही, कमेंट करू शकत नाही. अशा लोकांसाठी चा विचारसुद्धा आपण करू शकत नाही की आपण जी हळद खातो, जी अन्नधान्य खातोय, त्या आपल्या घरापर्यंत येण्यासाठी किती लोकांना मेहनत करावं लागते, किती आव्हाड कष्ट करावं लागतात. शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांना बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये पा वारं, वावधान, पाऊस जे येतं ह्यामुळं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानसुद्धा होते. त्याचासुद्धा आपण कुठं विचार करत नाही ना कुठं मांडणीसुद्धा करत नाही. आपण जाणून घेऊया मायमाऊलीची प्रतिक्रिया. बाई, तुम्ही जे काम करता एवढ्या उन्हामध्ये, तुम्हाला ऊन वगैरे लागत नाही का?
हा, लय लागते ऊन.
मग तरीसुद्धा काम करतायत सगळेजण.
तरी सुद्धा काम करता आम्ही पोटासाठी, लेकरा बाळासाठी. काय करावं ना काम करू.
आता याच्यातून हजेरी किती पडत असेल तुम्हाला एक अंदाजा?
अंदाजा पडते दोन.